मुंबई शिक्षण समितीच्या नवनियुक्त अध्यक्षा राजश्री शिरवाडकर यांनी Patrakar Parishad घेत आपली भूमिका स्पष्ट केली. मुंबईत महापालिकेतील शिक्षण समिती अध्यक्ष म्हणून निवड झाल्यानंतर त्यांनी विरोधकांचे सहकार्याबद्दल आभार मानले. या निवडणुकीत विरोधकांनी उमेदवार न दिल्याने बिनविरोध निवड झाली. पुढील काळातही असं सहकार्य मिळेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. महापालिकेच्या शाळांचा दर्जा सुधारण्यावर भर देणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. विशेषतः मराठी शाळेतील पटसंख्या वाढवण्यासाठी ठोस उपाययोजना करण्यात येणार असून त्यासाठी शंभर टक्के प्रयत्न केला जातील असंही त्यांनी नमूद केलंय. स्पर्धात्मक युग लक्षात घेता महापालिका शाळांमध्ये ए आय तंत्रज्ञानाचा वापर करण्याची योजना असल्याची माहिती त्यांनी दिली. हा भारतीय जनता पक्षाचा अजेंडा असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. तसेच भेटायला येताना पुष्पगुच्छ न आणता विद्यार्थ्यांसाठी वह्या आणाव्यात असंही आवाहन त्यांनी केलंय.
ह्या वर्षभराच्या काळात जेवढ्या काही योजना आम्ही करणार आहोत, म्हणजे सर्वात प्रथम तर मराठी शाळाची जी पटसंख्या कमी होते ती पटसंख्या कशी वाढेल आणि त्याच्यामुळे मराठी शाळा देखील वाढणं वाढवण्याचा आमचा प्रयत्न राहील आणि त्यासाठी शंभर टक्के आम्ही प्रयत्न करू. मग त्यासाठी जे शिक्षण तज्ज्ञ असतील त्यांची देखील आम्ही ह्या कार्यामध्ये मदत घेऊ. तर मी तेच आता तुम्हाला म्हटलं ना की मराठी विद्यार्थ्यांची पटसंख्या कशी वाढेल एक, त्याच्यासाठी शंभर टक्के आम्ही प्रयत्न करू आणि मराठी विद्यार्थ्यांची पटसंख्या वाढली की ऑटोमॅटिक मराठी शाळा देखील आपल्या वाढतील. माझ्या ह्या वर्षभराच्या कार्यकालात मी शंभर टक्के मराठी शाळा वाढवण्यासाठी प्रयत्न करेन. हे कॉम्पिटेटिव्ह स्पर्धात्मक युग आहे आपलं आणि आपली महानगरपालिकेची मुलं देखील कुठे मागे पडू नये हे आम्हाला देखील वाटतं. जशी खाजगी शाळेतली मुलं आहेत ही स्पर्धात्मक युगाला तोंड देतात किंवा त्यांचे प्रत्येक कलागुणासाठी काही ना काहीतरी विशेष प्रयत्न चालू असतात, तर ही आपल्या मुलांसाठी का असू नये? त्याच्यामुळे हा आमचा वचननामा आहे, भारतीय जनता महायुतीचा हा आमचा विकासनामा आहे, वचननामा आहे आणि त्याच्यामुळे ए I technology देखील लॅब ही आम्ही आमच्या महानगरपालिकेच्या शाळांमध्ये सुरू करण्याचा प्रयत्न करणार.
जानेवारी चोवीस आणि फेब्रुवारीत आतापर्यंत पंधरा अशा अवघ्या पन्नास दिवसात एकोणचाळीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. फेब्रुवारी महिना अद्याप पूर्ण झालेला नाही, तर गेल्या वर्षी जिल्ह्यात एकूण दोनशे छप्पन्न शेतकरी आत्महत्येची नोंद आहे. मराठवाडा विभागात बीड पुन्हा पहिल्या क्रमांकावर आहे. तर वाढते कर्ज, पीक अपयश, बाजारभाव अनिश्चितता आणि नैसर्गिक आपत्ती यामुळे शेतकऱ्यांवर आर्थिक ताण वाढला आहे. जिल्हा प्रशासनाकडून शासकीय मदत प्रक्रिया रखडल्याच्या तक्रारी आहेत. डॉक्टर गणेश ढवळे यांनी कर्जमाफी, पीक विमा, हमीभाव आणि सिंचनासाठी तातडीने उपाययोजना आवश्यक आहेत, तर प्रशासनाने याबाबत पावले उचलावीत अशी मागणी केली आहे.
नापिकी असेल, कर्जबाजारीपणा असेल, दुष्काळी संकट असेल, यामुळं शेतकरी आर्थिकदृष्ट्या खचून जाऊन आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलत आहे. गेल्या वर्षी बीड जिल्ह्यामध्ये तब्बल दोनशे छप्पन्न शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची सरकारद्वारे नोंद आहे.
यावर्षी जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये म्हणजे या पन्नास दिवसामध्ये तब्बल एकोणचाळीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. एकंदरीत जर पाहिलं आपण तर प्रशासन आणि सरकार शेतकऱ्यांप्रती अनास्था दिसून येते शेतकऱ्यांप्रती, कारण की शेत सरकार ज्या उपाययोजना करते त्या तुटपुंज्या आहेत, तुकड्या आहेत, ठोस उपाययोजना करत नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे शेतकरी आत्महत्या झाल्यानंतर त्याच्या वारसांना जे एक लाख रुपये शासनाची मदत मिळते ती सुद्धा वेळेवर मदत मिळत नाही. चार चार सहा सहा महिने मदत रखडली जाते, त्याचे अहवाल तयार होत नाहीयेत. त्या बाबतीत सुद्धा जिल्हा प्रशासन निष्काळजीपणा करत आहे. आमची अशी मागणी आहे की शासनानं शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यानंतर त्यांना एक लाख रुपयाची शासकीय मदत देण्यापेक्षा ते जिवंत असतानाच त्यांना ठोस उपाययोजना करण्यात यावी, जेणेकरून शेतकरी आत्महत्या करणार नाहीत. मराठवाड्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये हा शेतकरी आत्महत्येमध्ये हा गेल्या वर्षी एक नंबर होता आणि सध्या जर पाहिलं आपण तर सध्या सुद्धा एक नंबर होय. एकंदरीत बीड जिल्हा प्रशासनानं याकडं काळजीपूर्वक पाहायला पाहिजे आणि सरकारनं सुद्धा शेतकऱ्यांची आत्महत्या ही राष्ट्रीय आपत्ती आहे, त्याला गांभीर्याने घ्यायला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ मार्फत घेतल्या जाणाऱ्या या परीक्षेसाठी जिल्ह्यात सुमारे पन्नास केंद्राची व्यवस्था करण्यात आली. यंदा तब्बल एकवीस हजाराहून अधिक विद्यार्थी परीक्षेला बसले आहेत. पहिल्या दिवशी भाषा विषयाचा पेपर होत आहे, तर परीक्षा केंद्रावर सकाळपासूनच विद्यार्थ्यांची गर्दी पाहायला मिळाली. कोणताही गैरप्रकार घडू नये यासाठी शिक्षण विभाग आणि पोलीस प्रशासनाकडून कडक बंदोबस्त ठेवण्यात आलाय. कॉपीमुक्त वातावरण राखण्यासाठी सीसीटीव्ही यंत्रणा आणि भरारी पथकाची नियुक्ती करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांनी वेळेआधी केंद्रावर उपस्थित राहून प्रवेशपत्र आणि ओळखपत्र सोबत ठेवावे असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. छत्रपती संभाजीनगर येथे सरकारी मुद्रणालय कर्मचाऱ्यांनी प्रलंबित मागण्यांसाठी आंदोलनाचा इशारा दिलाय. महाराष्ट्र गव्हर्नमेंट फेडरेशनच्या वतीने पंचवीस फेब्रुवारी रोजी राज्यव्यापी लाक्षणिक संप पुकारण्यात आलाय. नऊ फेब्रुवारी रोजी झालेल्या बैठकीत हा निर्णय एकमताने घेण्यात आलाय. वीस ते चोवीस फेब्रुवारी दरम्यान ठिय्या आंदोलन करण्यात येणार असून शासनाने दखल न घेतल्यास संप तीव्र करण्याचा इशाराही देण्यात आलाय. फेडरेशनने नवीन आकृतीबंध, सेवा नियमामध्ये सुधारणा, रिक्त पदे भरणं, पदोन्नती, विशेष मुद्रण भत्ता आणि इतर सुविधा अशा दहा प्रमुख मागण्या शासनासमोर मांडल्यात. शासनाने आमच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप करत आंदोलनात शंभर टक्के सहभाग नोंदवण्याचं आवाहन करण्यात आलंय.
आमच्या Maharashtra government presses employees federation Mumbai चार यांच्या व स्थानिक संघटनेच्या गेल्या अनेक वर्षापासून मुद्रणालयाच्या जिव्हाळ मुद्रणालयीन कर्मचाऱ्याच्या जिव्हाळ्याचे जे प्रश्न आहेत, या प्रश्नाच्या संदर्भात आम्ही गेल्या अडोतीस वेळेला पत्रान्वये या शासनाकडे मागणी केलेली आहे आणि या शासनाने आम्हाला निव्वळ या ठिकाणी आश्वासन दिलेले आहेत, आमच्या पदरी काही दिलेले नाही. त्यामुळं आमच्या Maharashtra government presses employees federation यांच्या दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या पत्रान्वये या ठिकाणी मुंबई महासंघाच्या कार्यालयात म महासंघाचे अध्यक्ष व त्यांची सर्व कार्यकारिणी, मुद्रा महाराष्ट्र राज्यातील आठी मुद्रणालयाचे अध्यक्ष सरचिटणीस यांच्या सर्वसाधारण सभेमध्ये आपल्या हो घातलेल्या ज्या जिव्हाळ्याच्या अतिमहत्त्वाच्या ज्या मागण्या आहेत, या मागण्याकडे शासन दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे आपल्या मागण्या या कुठंतरी आपल्या पदरी पडल्या पाहिजे. या मागण्यासाठी आपल्या
मागण्या काय तुमच्या?
देतो आपल्या या मागण्या आकृतीबंध, सेवा प्रवेश नियम, रिक्त पदे सरळ सेवाने भरणे, पर्यवेक्षकीय पद अनुभवाच्या रि निष्कर्षावर पदोन्नती देणे, विभागातील सर्व मुद्रणालय दुसरा व चौथा शनिवार हा लागू करणे, विशेष मुद्रण भत्ता हा तात्काळ लागू करणे, येरवडा व नागपूर जेल प्रेस लिखि लिपिक संवर्गाला एक तास आधीचा आहे तो कमी करणे, प्रगती तपासणीस व बांधणी याबाबत जी काही वसुली झालेली आहे ही वसुली तात्काळ थांबवणे व ती वसुली जी झालेली आहे ती परत करणे आणि मुंबई येथील शासकीय वसाहतीमध्ये ज्या शासकीय सुविधा पाहिजेत त्या सुभा सुविधा या ठिकाणी मिळाव्यात या प्रमुख मागण्यासाठी आणि आपल्या मुद्रणालयातील व्यवस्थापकीय आणि प पर्यवेक्षकीय पद हे मोठ्या प्रमाणात रिक्त आहे, हे तात्काळ या ठिकाणी शासनाने भरावे या प्रमुख मागण्यासाठी आपल्या महाराष्ट्र राज्यभर आठी मुद्रणालय व लेखन सामुग्री या ठिकाणी आपले चार दिवस दिनांक वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस या चार दिवस दोन तासाचे म्हणजे सकाळी दहा ते बारा दोन तासाचे ठिय्या आंदोलन करणार आहेत. या ठिय्या आंदोलनाची शासनाने दखल घेतली नाही तर या ठिकाणी पंचवीस फेब्रुवारी रोजी मुद्रा राज्यातील आठी मुद्रणालय व लेखन सामुग्री या संघटना एक दिवसाचा लाक्षणिक संप या ठिकाणी घेणार आहेत. मित्रांनो, आपण
नाव सांगा तुमचं.
मी या स्थानिक संघटनेचा सेक्रेटरी देवानंदजी लांडगे, आपल्या संघटनेचे सन्माननीय अध्यक्ष शिवनाथजी ठोंबरे, संघटनेचे माजी सल्लागार.
भिवंडी महापालिकेचे महापौर पदाच्या निवडणुकीत नारायण चौधरी विजयी झाले आहेत. तर महापौर पदासाठी झालेल्या मतदानात चौधरी यांना एकूण अठ्ठेचाळीस मते मिळाले. शिवसेनेचे विलास पाटील यांना पंचवीस तर भाजपच्या स्नेहा पाटील यांना सोळा मते मिळाले. महापौर निवडणुकीत एकूण दहा अर्ज दाखल झाले होते. त्यापैकी काही अर्ज मागे घेण्यात आल्यानंतर अंतिम टप्प्यात तीन उमेदवार रिंगणात होते. सभागृहात हात वर करून मतदान प्रक्रिया पार पडली आणि स्पष्ट बहुमतासह नारायण चौधरी यांनी विजय मिळवला. या निकालानंतर महापालिकेतील आगामी राजकीय समीकरणाकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. रत्नागिरी जिल्ह्यात उपमुख्यमंत्री सुनेत्रा चव्हाण सावर्डे येथे दाखल झाले आहेत. तर चिपळूण येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे शेखर निकम यांच्या मुलीच्या विवाह सोहळ्यासाठी त्या रत्नागिरी दौऱ्यावर आल्यात. रत्नागिरी जिल्ह्यातील हा त्यांचा पहिलाच अधिकृत दौरा असल्याचं सांगितलं जात आहे. निकम आणि पवार कुटुंबियांमध्ये अनेक वर्षाचे कौटुंबिक संबंध आहेत. तर विवाह सोहळ्यात उपस्थित राहून सुनेत्रा पवार वधू-वरांना आशीर्वाद देणार आहेत. यावेळी माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी त्यांच्या वाहनाचं सारस्थ्य केलंय. अमरावती जिल्ह्यात आजपासून दहावीची लेखी परीक्षेला सुरुवात झाली आहे. जिल्ह्यातील एकशे सत्याऐंशी परीक्षा केंद्रावर एकूण एकोणचाळीस हजार एकशे शहाण्णव विद्यार्थी परीक्षेला बसलेत. यापैकी चौतीस केंद्र उपद्रवी म्हणून घोषित करण्यात आल्याने तेथे वाढीव पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार सर्व केंद्रांवर आवश्यक उपाययोजना करण्यात आल्या आहेत. ज्या ठिकाणी सी सी टी व्ही नव्हते तेथे शिक्षकांची अदलाबदल करण्यात आली. बहुतेक केंद्रावर सी सी टी व्ही व्यवस्था उपलब्ध आहे. मराठी माध्यमातील विद्यार्थ्यांची पहिली भाषा मराठी, हिंदी, उर्दू आणि गुजराती या विषयाच्या परीक्षेची सकाळी रिपीट या विषयाची परीक्षा सकाळी अकरा वाजता सुरू झाली. दरम्यान शहरातील गणेशदास राठी विद्यालयात विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यात आल्या असून वातावरणासाठी मोबाईल आणि स्मार्ट वॉचवर बंदी घालण्यात आली आहे.
श्री गणेशदास राठी विद्यालयामधनं Shrimati Kalpana Malani madam A H M म्हणून मी इथे कार्यरत आहे. आज जी दहावीची परीक्षा चालू होत आहे त्यासाठी मी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देते परीक्षेसाठी. तसेच आमच्या या सेंटरला श्री गणेशदास राठी विद्यालयामध्ये दोनशे एक्कावन्न विद्यार्थी बसलेले आहे आणि हे विद्यार्थी कॉपीमुक्त परीक्षा देणार आहे याचं आश्वासन मी देते आहे. आमच्या शाळेमध्ये आम्ही सी सी टी व्ही कॅमेरे लाग लावलेले आहे आणि स्मार्ट वॉच आणि मोबाईलचा कोणीही वापर करणार नाही याची दक्षता आम्ही घेणार आहे. परत एकदा दोनशे एक्कावन्न विद्यार्थी आमच्या शाळेमध्ये बसलेले आहे. परत एकदा परीक्षेसाठी सगळ्यांना शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
रत्नागिरी येथे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांनी Patrakar Parishad घेत लोटे येथील लक्ष्मी ऑर्गॅनिक कंपनीबाबत महत्त्वाची माहिती दिली.
लक्ष्मी ऑर्गॅनिकचा विषय गंभीर असल्याचं त्यांनी मान्य केले. मात्र कंपनीकडे सर्व आवश्यक परवानग्या असून त्या केंद्र सरकारकडून दिलेल्या असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ म्हणजेच सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्डकडून पाहणी व्हावी यासाठी पत्रव्यवहार करण्यात आला असून पुढील महिन्याभरात केंद्रीय पथक भेट देणार असल्याची माहिती त्यांनी दिली. सध्या कंपनीकडून कोणतेही प्रदूषण होत नसल्याचा दावा करत भविष्यात प्रदूषण आढळल्यास कडक कारवाई करू असा इशाराही त्यांनी दिलाय. दरम्यान लोटे एम I D C मधील इतर उद्योगांच्या प्रदूषणाबाबतही गंभीर दखल घेत उद्योगांना नियमाचं पालन करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत.
खरं म्हणजे गंभीर्याचा विषय आहे. हा विषय फक्त आपल्या लोटे एम I D C पुरता मर्यादित नाही, तर राज्यसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये सुद्धा हा प्रश्न उचलण्यात आलेला आहे. ह्याची पार्श्वभूमी जर आपण सगळ्यांनी पाहिली तर ह्या कंपनीला ज्या ज्या परवानग्या लागतात त्या कंपनीने त्या प्रत्येक परवानगी घेतलेली आहे. जर कुठल्या परवानगीचं उल्लंघन जर होत असेल तर नक्कीच त्या कंपनीवर कारवाई केली जाईल. आणि जर आम्हाला आढळून आलं की जर आपण सुद्धा आम्हाला कळून आलं की उल्लंघन होतंय तर नक्कीच त्याच्यावर कारवाई केली जाईल. पण आपण सगळ्यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की एका बाजूला कोकणातला जो हा युवक आहे हा शहरामध्ये मुंबई, ठाणा, पालघर, बदलापूर, डोंबिवली, कल्याण इथे जो स्थलांतरित होतोय तो कुठेतरी कमी होण्यासाठी जर नवीन उद्योजक इथे येत असतील तर त्यांना अशा अटी शर्ती सुद्धा टाकलेल्या आहेत की आपल्याला त्याच्यावर हानी होणार नाही, म्हणजे तिकडच्या स्थानिकांना त्याची हानी होणार नाही याची सुद्धा दक्षता घेतलेली आहे. पण केंद्रातली जी कमिटी आहे जी एन्व्हायरमेंट क्लिअरन्स देतो, क्लिअरन्स दिल्यानंतर ती पोल्युशन बोर्डाकडे येते, क्लिअरन्स अगोदर मिळतं आणि क्लिअरन्स मिळाल्यानंतर पोल्युशन बोर्ड त्यांना परवानगी देते की ती कंपनी सेटअप करू शकतात. तर त्यांच्याकडे रीतसर ती एन्व्हायरमेंट क्लिअरन्स कंप आहे आणि ते केंद्रातली कमिटी आहे, ती राज्यातली नाही आहे. केंद्र सरकारने त्यांना परवानगी दिलेली आहे. त्या परवानगीच्या आधारे एम पी सी बीने त्यांना कंपनी नियमाच्या आधारे त्यांना ती कंपनी चालवायची परवानगी दिलेली आहे.
आता लोट्यातल्या अनेक कंपन्या आहेत त्या डायरेक्ट पाणी सोडतात आणि खाली कोतवली असेल, सोनगाव असेल, तिथलं पाणी खराब होतं, असं वारंवार चालतं. तिथल्या म्हणजे तो प्लांट प्लॉट बंद असतो असं त्यावर काय कारवाई?
एकदम उत्तम आपण प्रश्न विचारला. आत्ताच जी आमची बैठक झाली हाच प्रश्न आम्ही त्यांना विचारला आणि आता त्यांना आम्ही शेवटची वॉर्निंग नाही तर शेवटची त्यांना ह्याच्या मीटिंगच्या आधारे त्यांना आम्ही निर्देश देणार आहोत. आज एकशे आठ कंपनी लोट्यामध्ये आहेत, त्यातल्या दहा टक्के कंपनी ह्या झेड एल डी आहेत. मी त्यांना सांगितले, आम्ही त्यांना सांगितले, तुम्ही पुढाकार घेऊन तुम्ही झिरो लिक्विड डिस्चार्ज असा प्रपोजल तुम्ही आमच्याकडे द्या, नाहीतर आम्ही तुम्हाला कंपल्सरी करू की तुम्हाला झिरो लिक्विड डिस्चार्ज करावं लागेल. त्यांचं म्हणणं आहे की आमच्याकडे सी ई टी पी आहे. हो, पण सी ई टी पी आहे, पण ती सी ई टी पी तुमची व्यवस्थित चालते का? नाही चालत. तर आता सहन करणार नाही असे स्ट्रिक्ट निर्देश त्यांना दिलेले आहे. आणि मी त्यांना सोप्या भाषेत सांगितलेलं आहे, जर तुमची कंपनी व्यवस्थित चालते ना, शंभर टक्के तुमचं मत आहे, तर मला एक ॲफिडेव्हिट लिहून द्या की आम्ही नियमाचं तंतोतंत पालन करतोय, असं एक मला ॲफिडेविट लिहून द्या.
तर मगाचा जो विषय आहे पीफासचा, की इटलीसारख्या देशामध्ये जर ती कंपनी होती आणि तिथल्या एवढी प्रगत यंत्रणा असून त्यांना कळलं नाही की इतकी लोक बाधित झाली, तर आपल्याकडे ते कळण्याची काही यंत्रणा आहे का? आणि जर समजा उद्या असं जाऊन कळलं की आज सगळ्या परवानग्या त्यांच्याकडे आहेत आणि असता असं असताना सुद्धा मोठ्या प्रमाणावर लोक बाधित झाली आहेत, मग काय करणार आपण?
बघा, आज आपण आपल्याच देशाला कमी का मोजतोय मला हे कळत नाही. आज आपले जे प्रदूषण नियंत्रण जे जे काही उपाययोजना आहेत हे आपले पण इतर देशांच्याच लेवलचे आहेत असं आपण समजलं पाहिजे. इटलीमध्ये काय झालं, ती दुर्घटना झाली की ते जाणून बुजून केलं, हे आपण सगळ्यांनी अभ्यास केला पाहिजे. आणि अशी कुठली दुर्घटना आपल्याकडे होऊ नये आणि कोण जाणून बुजून करू नये याच्यासाठी एम पी सी बी आणि आमचे सगळे अधिकारी वर्ग हे सतर्क आहेत. आणि बघा.
नाशिकमध्ये कचरा वर्गीकरणासंदर्भात आकारण्यात येणाऱ्या पाच हजार रुपयाच्या दंडावर आक्षेप घेण्यात आलाय. दीपाली कुलकर्णी यांनी जनजागृती न करता थेट दंड आकारण्याचं चुकीचं असल्याचं म्हटलंय. गेली चार वर्ष प्रशासकीय राजवट असल्याचं नमूद करत नागरिक आता निवडून आलेल्या प्रतिनिधीकडे मागणी करत असल्याचं त्यांनी सांगितलंय. ओला आणि सुका कचरा याबाबत अनेक नागरिकांना पुरेशी माहिती नसताना थेट कारवाई करणं म्हणजे सामान्यांची पिळवणूक असल्याचा आरोप त्यांनी केलाय. प्रथम व्यापक जनजागृती मोहीम राबवावी आणि त्यानंतरच दंडाची कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. तसेच संबंधित अधिकाऱ्यांनाच दंड आकारण्याचा अधिकार असल्याचं त्यांनी स्पष्ट केले. पाच हजार रुपयाचा दंड तातडीने थांबवावा अशी मागणी त्यांनी केली आहे.
नेमकी माझी मागणी हीच आहे की गेले चार वर्ष प्रसा प्रशासकीय राजवट होती. आता आमचं लोकनियुक्त सरकार तयार झालेले, आम्ही नवीन नगरसेवक निवडून आलेलो आहोत. तर मागच्या चार वर्षात ह्या लोकांनी काय केलं हे आम्हाला माहिती नाही, पण आता लोक आमच्याकडे अडचणी मांडतायत की जेव्हा घंटागाडीमध्ये तुम्ही ओला कचरा सुका कचरा वर्गीकरण तुम्हाला जर पाहिजे आहे तर तुम्ही डायरेक्ट दंड आकारण्यापेक्षा तुम्ही अगोदर त्यांना जनजागृती करा. ओला कचरा म्हणजे काय, सुका कचरा म्हणजे काय. आता त्यांनी सांगितलं ना की कलिंगडाचं टरबूज जे आहे ते पडलंय, तर ते नेमकं ओला आहे का सुका आहे हे या कर्मचाऱ्यांनाच माहिती नाही, तर तुम्ही कुठल्या प्रकारे दंड वसूल करताय? म्हणजे त्या अधिकाऱ्यांना डायरेक्ट वरून आदेश आहेत की पाच हजार रुपये आणा नाही तर तुम्हाला बडतर्फ करण्यात येईल. हे कुठल्या प्रकारचं प्रशासन राजवट आहे की हेच जर अगोदरपासून चालू असेल तर महापालिका म्हणजे काय कमाईचं साधन आहे का की तुम्ही दंड वसूल करा आणि तेवढेच पैसे मिळतील? हे काय, याला काही अर्थ नाही ना. सामान्य नागरिकाची पिळवणूक याच्यामुळे होते आहे.
या संदर्भात तुमची काय मागणी आहे?
माझी मागणी हीच आहे की माननीय महापौरांना मी निवेदन केलंय की ही तुम्ही कडक कारवाई करा. अशा प्रकारचे दंड वसूल करणं निषेधार्ह आहे. त्याच्यामुळे तुम्ही पहिल्यांदा ओला कचरा सुका कचरा वर्गीकरण कसं कसं करायचं हे कर्मचाऱ्यांना नीट समजून सांगायला सांगा आणि तदनंतर तुम्ही दंड आकार दंड आकारणं म्हणजे काही चूक नाहीये, पण तुम्ही अगोदर सांगा ना लोकांना, अगोदर नोटीस द्या, मग तुम्ही दंड आकारणी करा.
मद्यधुंद कर्मचारी देखील काही आढळून आले, त्यांच्यावर कारवाईची मागणी आहे.
शंभर टक्के. आणि महापौरांनी कारवाई केली की अशा लोकांना निलंबित करणार आहेत. आताच त्यांनी तसा डिसिजन पण दिलाय माननीय महापौरांनी.
नाही, म्हणजे दंड वसूल करतायत, हेच नियमात नाहीये, त्यांना ते अधिकार पण नाही असं देखील समोर आलेलं आहे.
नाही, आता त्यांनी दंड वसूल करण्याचा आदेश असा दिलाय महापौरांनी की ते एस आयच दंड वसूल करतील. तो अधिकार फक्त एस आय ना असेल पावती वसूल करण्याचा. आता ती पावती वसूल करायची का नाही हे मी सांगितलं की पाच हजारचा दंड अजिबात घेतला नाही पाहिजे. कर्म कर्मचाऱ्यांनी सामान्य नागरिकांची पिळवणूक केली नाही पाहिजे, हा महत्वाचा मुद्दा आहे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये आजपासून दहावीच्या परीक्षेला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ मार्फत घेतल्या जाणाऱ्या या परीक्षेसाठी कॉपीमुक्त वातावरण राखण्याच्या दृष्टीने प्रशासनाने विशेष उपाययोजना केल्या आहेत. शारदा मंदिर कन्या प्रशालेत विद्यार्थ्यांनी तपासणी करून त्यांच्या बॅगा बाहेर ठेवण्यात आल्या आहेत आणि त्यानंतरच त्यांना परीक्षा कक्षात प्रवेश देण्यात आलाय. परीक्षा केंद्रावर सीसीटीव्ही कॅमेरे बसवून संपूर्ण प्रक्रियेवर लक्ष ठेवलं जाते. परीक्षा सुरळीत आणि पारदर्शक पद्धतीने पार पाडण्यावर प्रशासनाचा भर आहे.
नमस्कार. केंद्र क्रमांक दहा त्रेचाळीस श्री शारदा मंदिर कन्या प्रशाला छत्रपती संभाजीनगर मधली माझी शाळा आहे. मी अनुराधा पांडे केंद्र प्रमुख म्हणून येथे काम करते आहे. आपल्या या सेंटरमध्ये एकशे नव्याण्णव मुलं आहेत आणि त्या मुलांच्या दृष्टीनं आपली सगळी व्यवस्था केलेली आहे. सेंटरमध्ये आपल्या तिसऱ्या दुसऱ्या मजल्यावर व्यवस्था केलेली आहे. एकूण आठ ब्लॉक आहेत. प्रत्येक ब्लॉकमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले आहेत. प्रत्येक विद्यार्थ्यांना इथून तपासून पाठवलेलं आहे. पोलीस बंदोबस्त आहेत, रनर व्यवस्थित आहेत आणि सगळ्या गोष्टींच्या सूचना सगळ्यांना दिलेल्या आहेत. आपल्या शाळेमध्ये एंट्री करतानाच विद्यार्थ्यांना बाहेर दप्तर ठेवून आतमध्ये पाठवलं आहे. कॉपीमुक्त अभियान आपल्या शासनाचं व्यवस्थितपणे राबवण्यासाठी पूर्णपणे तयारी आपली झालेली आहे. सगळे वर्ग स्वच्छ केलेले आहेत. सगळीकडची स्वच्छता तपासून नंतर मुलांना आपण आतमध्ये पाठवलंय. आत तपासताना सुद्धा काही कर्मचारी आपले तपासण्यासाठी आम्ही नेमलेले आहेत. सगळीकडची स्वच्छता बघूनच विद्यार्थी आतमध्ये गेलेले आहेत. विद्यार्थ्यांना वारंवार सूचना दिलेली आहे. चप्पल आत काढून मुलं आतमध्ये गेलेत. रायटिंग पॅड, त्यांचे बॉटल्स, सगळ्या गोष्टी आपण बघितलेल्या आहेत. प्रत्येक मजल्यावर पाण्याची व्यवस्था आहे. सीसीटीव्ही कॅमेरे जे चालू आहेत त्यांचं मॉनिटरिंग आमच्या केबिनमध्ये होतं आहे आणि सगळ्यांना वारंवार सूचना देऊन परीक्षा कॉपीमुक्त होईल यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
नाशिक महापालिकेच्या सभागृहात अजितदादांच्या स्मारकासंदर्भातील प्रस्ताव एकमुखाने मंजूर करण्यात आलाय, अशी माहिती मुकेश शहाणे यांनी दिली. नियमावलीनुसार प्रस्ताव आधी वाचला गेला पाहिजे अशी मागणी करण्यात आली होती. काही सदस्यांनी चर्चेदरम्यान प्रश्न उपस्थित केले, मात्र त्यानंतर महापौरांनी प्रस्ताव सभागृहात वाचून दाखवला. यानंतरच सर्व सदस्यांनी एकमुखाने प्रस्तावाला मंजुरी दिल्याचं शहाणे यांनी सांगितलंय. हा प्रस्ताव पुढील कार्यवाहीसाठी संबंधित स्तरावर पाठवण्यात येणार आहे. दरम्यान सुनेत्रा पवार यांच्या नाशिक दौऱ्याची माहिती देत पेलिकन पार्क येथे कार्यक्रम आयोजित करण्यात येणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केले.
सभागृहाने एकत्रितपणे सकारात्मक निर्णय घेतल्याबद्दल सर्व सदस्यांचा आभार मानण्यात आले.
नियमावलीनुसार प्रस्ताव वाचन पहिलं झालं पाहिजे. मागच्या महासभेत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं मी एक पत्र दिलं होतं प्रस्तावाचं स्मृतीस्थळासाठी, त्याचं वाचन सभागृहात झालं पाहिजे म्हणून मी मागणी करत होतो, परंतु त्याच्या आतच प्रस्ताव वाचन चालू असताना मध्येच त्यांनी म्हणे मला बोलायचं आणि त्यांनी हा विषय सोडून भलत्याच विषयाच्या ते मागं लागले, म्हणून तिथं मी विरोध करून पहिले प्रस्तावाला मान्यता दिली पाहिजे. त्याच्याकरता आमचं थोडं तिथं महापौरांना विनंती करत होतो का नियमाला धरून चाललं पाहिजे, सभागृहाची गरिमा राखली पाहिजे. त्या निमित्ताने आम्ही तिथं महापौरांना मी सांगायला गेलो आणि तिथून महापौरांनी तो प्रस्ताव वाचला. मी महापौरांचं, आयुक्तांचं, उपमहापौरांचं देखील अभिनंदन करतो का सर्व सभा सदस्यांचं अभिनंदन करतो का एकमुखानी सर्वांनी तो प्रस्ताव मान्य केला. त्याचा ठराव देखील आजच्या आज होऊन तो आपण राज्य सरकारकडे पाठवणार आहोत. आणि सत्तावीस तारखेला सुनेत्राताई नाशिकला आहेत, त्या दिवशी देखील सुनेत्राताईंची आपण त्या पेलिकन पार्क येथे छत्रपती शिवाजी महाराज उद्यान इथे आपण त्यांचं पाणी दौरा ठेवणार आहोत. अशा पद्धतीने आज ठराव मंजूर झाल्याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो का ज्या अजितदादांनी महाराष्ट्रासाठी रात्रीचा दिवस दिवसचा रात्र करून महाराष्ट्रासाठी एक चांगलं काम उभं केलं, ह्या अजितदादांच्या स्मृतीस्थळासाठी आज त्यांनी मंजुरी दिलेली आहे.
तर आजच्या ताज्या घडामोडी या बातमीपत्रात आपण येथेच थांबतोय. अशाच नव्या आणि ताज्या घडामोडीसाठी पाहत राहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.